मारलं तो आम्ही तिघच होतो, माय बाबा मी. मग आम्हाला कशाला जमा केलास? तुमच्या देखत उठविणारा म्हणून केला म्हणून. एक म्हणला, हो, तुमच्या देखत कसं? वडिलांच्या पाया पडला. बाबा म्हणले, वा, प्रसन्न आहे मी, बोल काय पाहिजे? काय बी पाहिजे नाही म्हणला. एवढी माय आणि ती दोन चार भाऊ मेलेले आहेत का, त्याच प्रकरणात मेलते. लई लांब आहे म्हणून मी आकडून सांगितलं. भागवतातली कथा आहे, जाऊ द्या. हेले उठवून पाहिजे म्हणले, उठविलं. आम्ही बघणाऱ्याने ओळखलो, नोहे सामान्याचा महिमा आणि झाली बोलायाची सीमा. जर ज्या अर्थी मेलेल्या आईला दुसऱ्याचं मुंडकं लावून उठवतो, त्या अर्थी हा देव आहे. ही सगळ्या गोष्टी आतापर्यंतच्या जुन्या पुराण्या होत्या. आता
आताच पाहे पारोकडे, किती मिळविली माकडे, सागरी तारुनिया गुंडे, लंका कैवाडे घेतली.
आत्ता आत्ता नगदी पाहणार रोकडे, नगदी बघ किती मिळविली माकडे. माणसं नव्हते का? माकडे जमा केले, हसवलं जमा केले, वानर जमा केले, माणसं नव्हते का? माणसं असले तर बी रामाला जवळ करायचे नव्हते. कुणाच्या बी जीवावर काय बी मांडाव, माणसाच्या जीवावर मांडू नाही. माणसासारखी बेमान जगात दुसरी कोणती जात? तुम्ही जर जवळ केलो तर जनावर सुद्धा तुमच्यासोबत बेमानी करत नाही. आणि तुम्ही जेवढे जवळ केला तेवढेच माणसं तुमच्यावर बेमान झाल्याशिवाय माणसासारखं बेमान नाही कोणी. एवढीच ओळ आहे का आपल्याला? बरं सांगतो ऐका. माणसासारखी बेमानी करणारे दुसरे कोणी नाहीत. एक व्यक्ती प्रवास करत होता, दिवस मावळला. पूर्वीच्या काळात चालत जाण्याची पद्धत होती. जंगलचा रस्ता होता. एकाने सांगितलं, जाऊ नका हो, दिवस मावळलेला आहे, हिंस्र पशु राहतात. मला काही करायला पण माझं लय अर्जंट आहे, मी गेल्याशिवाय म्हैस दूध दे मला. मन मेरो मला 400-500 घाटा होते. निघालं तसं, निघालं तसंच की ह्याच्या चालण्याचा आवाज ऐकला. जाळीतला वाघ उठला आणि झाप मारला. त्याने बघितलं वाघ खाते आता. पळू लागला, पळू लागला, पळू लागला. वाटेत रस्त्यामध्ये एक वडाचं झाड होतं, त्याला बघितलं आणि त्या पारंबीला धरला. Sir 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 वरी गेला, फाट्यावर जाऊन बसला. वाघ खाली येऊन उभा टाकला. मेलो म्हणला, आता काही खरं नाही, वाघ खाल्ल्याशिवाय राहत नाही. 12 हात उडी मारते म्हण.
मग आपल्याला पकडते काय की म्हणून वरी जाऊन बसा म्हणला. वरी बघितलं तर वरी एक हसवल बसलो होतं. मेलो मला आता काय खरं नाही. वरी हसवल आहे, खाली वाघ आहे, आता काय खरं नाही. तरी पण त्या हसवलानं सांगितलं, दादा तसं घाबरू नको, लटलट करू नको, ते वाघ आहे, मला बी खाते तुला बी खाते, आपल्या दोघाचा दुश्मन आहे, मग मी तुला आश्रय देतो, ये म्हणला वरी. वरी घेतलं, त्याला चांगला बसायला फाटा दिला, डुकली लागली तर पडणे म्हणून. अस्वल बाजूला बसलं. योगायोग रोजचाच हिशोब असल्यानं अस्वलाला काय माणसाला बेजार होण्यानं डोळा लागला आणि डोळा लागलेल्या माणसानं हसवल जाग होतं. वाघानं हसवलाला सांगितलं, तुझा आणि त्याचा काही संबंध नाही, ते माझा खाऊ आहे, लोट, आपण दोघं बी जंगलात राहणार आहोत, कधी तर मी तुझ्या कामाला पडेल, कधी तर तू माझ्या कामाला पडशील, त्या माणसाचं काय घेऊन बसलास? हसवल सांगितलं, नाही नाही.